नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे मुरमुऱ्याचे लाडू. हे लाडू करायला खूपच सोपे आहेत, अगदी कुणालाही करता येतील असे एवढे सोपे आहेत आणि लहान मुलांना तर हे खूप आवडतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे मुरमुऱ्याचे लाडू. तर त्यासाठी मी मीडियम साईजच्या वाटीनं 3 वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत. हे मुरमुरे व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत. यामध्ये बारीक पावडर राहते किंवा कचरा राहतो, त्यामुळे आपल्याला मुरमुरे चाळूनच वापरायचे आहेत. त्याच वाटीनं मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, असा बारीक कापून घेतलेला आहे गूळ, आणि 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे मुरमुरे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे 2 ते 3 मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत मुरमुरे, म्हणजे हे मुरमुरे कुरकुरीत होतात. इथे कढई ठेवलेली आहे, या कढईमध्ये आपल्याला हे मुरमुरे घालायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, कारण मुरमुरे पटकन भाजले जातात. हे 2 ते 3 मिनिट आपल्याला हे मुरमुरे भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे मुरमुरे भाजायचे आहेत. गॅस जर वाढवला तर पटकन हे मुरमुरे करपले जातात. साधारण 3 मिनिट हे मुरमुरे मी भाजून घेतलेले आहेत मीडियम गॅसवर. तर मुरमुरे आपले व्यवस्थित भाजलेले असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊया हे मुरमुरे. मुरमुरे आपण काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला हे 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला चिरून घेतलेला गूळ. तर व्यवस्थित आपल्याला एक गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन गूळ वितळला जातो आपला. तर व्यवस्थित आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तूप घातल्यामुळे आपल्या लाडूला अशी चमक खूप छान येते, अशी चकाकी येते लाडूला आणि खायला पण खूप छान लागतात. तुळशीचे लग्न जवळ आलेले आहेत, तर तुळशीच्या लग्नाच्या प्रसादासाठी सुद्धा तुम्ही हे मुरमुऱ्याचे लाडू बनवू शकता. गूळ आपला व्यवस्थित वितळलेला आहे, व्यवस्थित पाक तयार झालेला आहे. यावर असे बबल्स आलेले आहेत पाकावर, तुम्ही बघू शकता. आता आपण थोडंसं वाटीत पाणी घेतलेलं आहे, तर आता आपण पाक चेक करून बघूया. पाक आपला तयार झालेला आहे, याची गोळी बनलेली आहे, तुम्ही बघू शकता, असा विरघळलेला नाही आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया.
गॅस बंद केलेला आहे. यामध्ये लगेच आपल्याला हे मुरमुरे घालून घ्यायचे आहेत. मुरमुरे घातल्यानंतर आपल्याला हे पटपट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या मुरमुऱ्याला पाक लागला पाहिजे. आपल्याला हे प्रोसेस पटपट करायची आहे. गॅस आपण बंद करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त पाक लागलेला आहे आपल्या सगळ्या मुरमुऱ्याला. आता आपण हे कढई खाली घेऊन याचे लगेचच लाडू बांधून घ्यायचे आहेत. गरम गरम आहे तोपर्यंत त्याचे लाडू बांधायचे आहेत. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपल्या पाकामध्ये मुरमुरे. तर लगेचच आता आपल्याला लाडू बांधायचे आहेत. मी इथं थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हाताला आपल्या पाणी लावायचं आहे म्हणजे चटके बसणार नाहीत. अशा प्रकारे तुम्ही लहान मोठी साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बांधू शकता. जास्त आपल्याला दाबून लाडू बांधायचे नाहीत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असा मस्त लाडू झालेला आहे. दुसरा सुद्धा एक लाडू तुम्हाला बांधून दाखवते. आपल्याला हे लाडू पटपट बांधून घ्यायचे आहेत. मिश्रण थंड व्हायच्या अगोदरच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. असा दुसरा सुद्धा लाडू आपला मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला सगळे लाडू बांधून घ्यायचे आहेत. झटपट असे आपले मुरमुरेचे लाडू तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात आणि करायलासुद्धा अगदी सोपे आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.